विविध मागण्यांसाठी सकल आदिवासी कोळी महादेव मल्हार टोकरे व तत्सम जमातीच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी यांना देण्यात आले निवेदन. याबाबत अधिकची माहिती अशी की आदिवासी कोळी महादेव मल्हार व टोकरे कोळी यांना संविधानिक अनुसूचित जमातीचा अधिकार प्राप्त आहे. केंद्रीय अनुसूचित जमाती यादीतील क्रमांक अठ्ठावीस व एकोणतीसमध्ये संबंधित जमातीची नोंद आहे. आजतागायत या जमातीला जिल्हाधिकारी यांच्या अधीनस्थ जमातीचे प्रमाणपत्र निर्गमित करण्यात येत होते, पण अलीकडच्या काळामध्ये एस डी ओ कार्यालयातून जमात प्रमाणपत्र निर्गमित करण्याच्या अनेक जाचक अटी व निर्बंध लादण्यात येऊन जमात प्रमाणपत्र देण्याची अडवणूक होत असून जिल्हाधिकारी यांनी सर्व एस डी ओ यांना लेखी आदेश करून संबंधित आदिवासी जमातीचे जमात प्रमाणपत्र तात्काळ निर्गमित करून होणारा अन्याय दूर करावा. जमात प्रमाणपत्र तपासणी कार्यालय छत्रपती संभाजीनगर व किनवट या कार्यालयातील जमात प्रमाणपत्र वैधता पंजिका तात्काळ निकाली काढून जमात वैधता प्रमाणपत्र निर्गमित करावे. उच्च शिक्षणासाठी प्रवेशपात्र विद्यार्थ्यांना अनुसूचित जाती व विमुक्त जातीच्या प्रवेश प्रक्रियेप्रमाणे वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत सहा महिने करावी. मराठवाड्यातील सर्व एस डी ओ कार्यालयातून निर्गमित करण्यात येणारे जमात प्रमाणपत्र जाचक रक्तनात्याचा पुरावा ग्राह्य धरून सुलभ मार्गाने देण्यात यावे. आदिवासी विकास एकात्मिक प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या सर्व योजनांचा लाभ इतर आदिवासी जमातीप्रमाणे देण्यात यावा. या व इतर मागण्यांसाठी मराठवाडा आदिवासी कोळी महादेव मल्हार टोकरे विकास समितीच्या वतीने दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आदिवासी कोळी महादेव समाजाचा, आदिवासी कोळी मल्हार समाजाचा, आदिवासी टोकरे कोळी समाजाचा. आम्ही आता जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो तर जिल्हाधिकारी साहेबांच्या ज्या स्तरावरच्या जे मागण्या जे आहेत ते आहेत प्रामुख्यानं म्हणजे आपल्या सोळाच्या सोळा तालुक्यातील जे एस डी ओ आहेत त्यांच्याकडे जे जाती जमातीचे जे प्रमाणपत्र कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरेचे जे प्रमाणपत्राचे जे संचिका त्या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि सगळे पुरावे दाखल करून सुद्धा प्रलंबित आहेत. तर आम्ही त्यांना सांगितलं की भाई तुमच्या स्तरावरचा जो विषय आहे ते तुम्ही सॉर्ट आउट करा. त्यांनी आणि बाकीचे जे विषय आहेत त्यांनी तिकडे वर कळवलेले सांगितलेले आज आज परतही त्यांना वर सी एम ओ कार्यालयात त्यांनी पाठवणार आहेत. तर आम्ही त्यांना सांगितलं की साहेब जोपर्यंत आम्हाला ठोस काहीतरी या पूर्ण संपूर्ण मराठवाड्याच्या या नांदेड जिल्ह्याच्या ठिकाणी संपूर्ण एस डी ओकडून त्यांनी मग सांगितले की मी व्ही सी आहे म्हणले त्यांची आणि सगळे एस डी ओ वगैरे सगळे येणार आहेत आणि ते सगळ्या मागण्या आम्ही त्यांच्यासमोर मांडून तुमचा हे प्रश्न सॉर्ट आउट करतो म्हणून असं त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं. पण जोपर्यंत आम्हाला लेखी काही आश्वासन भेटणार नाही लेखी स्वरूपात तोपर्यंत आम्ही हे आमचं उपोषण हे असंच चालू राहणार आहे. आणि कसं आहे, हा हा झाला भाग नांदेड जिल्हा अधिकारी कार्यालयाचा नांदेड जिल्ह्याचा. बाकी इतर विषयासाठी आम्ही आता आहे की नाही याच्यानंतर जे मराठवाड्याचे मराठवाड्याचे जे विभाग आहे, मराठवाडा विभागा विभागाचे जे महसूल आयुक्त आहेत त्यांच्याकडेही आम्ही जाणार आहोत. आणि दुसरा विषय जे वैधता प्रमाणपत्र आहेत ते वैधता प्रमाणपत्रासाठी आम्ही या दोन तीन दिवसामध्ये किनवट समिती, विभाग समिती आणि औरंगाबाद विभाग समिती या ठिकाणीही त्या ठिकाणी आम्ही त्यांना समितीला जाऊन आम्ही भेटणार आहोत, आमचे निवेदन देणार आहोत आणि त्यांनाही आम्ही सांगणार आहोत की जोपर्यंत तुम्ही आमचे प्रश्न मार्गी लावणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा हा लढा अविरत त्या ठिकाणी सुरू राहणार आहेत आणि ते आम्ही सुरू ठेवणार आहेत. याच्या पुढे आम्ही खूप तीव्रतेनं, खूप आक्रमकतेनं या ठिकाणी लाखोच्या समाज बांधवांना सोबत घेऊन त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आमचे हे सगळे प्रश्नाचे प्रश्न त्या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत आणि ते सोडवून घेणार आहोत. या जे अनुसूचित जमातीमध्ये जे सत्तेचाळीस जाती आहेत त्याच्यामधले जे प्रस्थापित जाती आहेत की नाही ते लोक जे आहेत की नाही या आमच्या लोकांना म्हणजे आम्हाला प्रमाणपत्र भेटण्यासाठी अडचण करत, कारण त्यांचे पंचवीस आमदार आहेत, त्यांचे मंत्री आहेत, त्यांचे खासदार आहेत, म्हणजे सगळं म्हणजे एकदम असं पूर्ण या पूर्ण महाराष्ट्राच्या प्रशासनावर, शासनावर आणि सरकारवर त्यांचा दबाव आहे की यांना आमच्या आम्हाला आम्ही सगळे खरं असताना, आम्हाला सगळे आमच्याकडे पुरावे असताना सुद्धा हे न देण्याचं कारण फक्त ते अडवणूक आहे, फक्त वरून दबाव आहे की यांना देऊ नका. मग तो कलेक्टर असू द्या, डेप्युटी कलेक्टर असू द्या, मग तो वैधता प्रमाणपत्र तपासणी समिती असू द्या किंवा एकात्मिक विकास महा आदिवासी विकास महामंडळ असू द्या, प्रत्येक ठिकाणी त्यांचा दबाव आहे की या लोकांना तुम्ही देऊ नका. हालाकी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटने घटनेनुसार आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे आणि आमचे हजारो प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये या ठिकाणी आहेत, वैधता प्रमाणपत्र पण आहेत, पण दोन हजार बारा पासून यांनी इथे वैधता प्रमाणपत्र ते त्या ठिकाणी थांबवलेलं आहे आणि प्रेशराईज करून थांबवलेलं आहे. आम्ही एक टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी आम्ही प्रोग्राम आखलेला आहे की पहिला आम्ही सरळ मार्गाने उपस तुमचं निवेदन देणे, त्याच्यानंतर आता उपोषण लावलेलं आहे. आता ह्याच्यानंतर जे आहे की नाही आम्ही धरणे आंदोलन करून सुरू करणार आहे. संपूर्ण मराठवाड्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी धरणे आंदोलन त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. त्याही धरणे आंदोलनामध्ये जर काही झालं नाही तर आम्ही त्या ठिकाणी मोर्चा पण काढणार आहोत आणि मोर्चा मोर्चा मोर्चामुळेही काही ज्यांना काही फरक पडत नसेल तर त्या ठिकाणी जेल भरो आंदोलनही त्या ठिकाणी होणार आहेत आणि आक्रमक भूमिका या ठिकाणी समाज आम समाज आम्ही चिडलेला आहे. कारण किती वर्ष पाहायचं, म्हणजे आज आमच्या पिढ्यांना पिढ्या या ठिकाणी बर्बाद होत आहेत प्रमाणपत्राच्या अभावी, आरक्षणाच्या अभावी. अरे दिलेलं आरक्षण आहे, दिलेल्या आरक्षणाची फक्त अंमलबजावणी करायची आहे, बाकी काही विषय नाही. फक्त या लोकांच्या दबावामुळे हे लोक या ठिकाणी आम्हाला या आम्हाला आमच्या आरक्षणापासून वंचित ठेवत आहे. तूर्त तरी आम्ही कसं आहे हे फक्त मराठवाड्याचं आम्ही आंदोलन सुरू करणार आहोत, कारण मराठवाडा जो आहे मराठवाडाचा विषय उर्वरित महाराष्ट्राच्या विषयापेक्षा थोडं वेगळा आहे. कारण हे कसं निजाम स्टेट होतं आणि निजाम स्टेट असल्यामुळे या ठिकाणचे विषयही थोडं वेगळे त्या उर्वरित महाराष्ट्राच्या विषया विषयांचे या इथले विषय आणि तिथले विषय, इथले चालीरीती हे सगळे वेगवेगळे आहेत. त्याच्यामुळे तूर्त तर आम्ही जे आहे की नाही मराठवाड्यामध्ये संपूर्ण आंदोलन या ठिकाणी पेट पेटवणार आहोत.
आद्यकवी महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या जयंतीनिमित्त या नांदेड जिल्ह्यात कोळी महादेव समाज संघटनेतर्फे आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ध- बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. आज या उपोषणाचा चौथा दिवस. त्या अनुषंगानं आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांना भेटून आमच्या समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही त्यांना सांगितल्या आहेत. तर त्यांनी आता त्या जिल्हाधिकारी लेवलचा म्हणजे अ, प्रश्न असा आहे की येथे येथील जिल्ह्यातील जात प्रमाणपत्र मिळेल महादेव कोळी समाजाचे अथवा कोळी महादेव असो असो इतर असे आपले एस टीचे, तर त्यांना आम्ही एवढं निवेदन केलं की बाबा तुम्ही जेवढे तुमचे एस डी ओ कार्यालय आहेत त्यांना तुम्ही सूचना करा, त्यांच्याशी आम आमची बैठक लावा, बैठक लावा त्यांना तुम्ही सांगा, त्या बैठकीला आम्हाला बोलवा. तर त्यांनी म्हणले आता व्ही सीद्वारे आम्ही कळवतो म्हणले, तरी त्यांनी आम्हाला अ, लेखी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी उठणार नाही एवढं नक्की आहे. आ, या नांदेड जिल्ह्याचे आपले खासदार जे आहेत रवींद्र चव्हाण यांनी त्या दिवशी आमच्या सात तारखेला येऊन त्यांनी भेट दिली. त्यांनी म्हणले बाबा तुमचे जे अडीअडचणी आहेत आम्ही शासन स्तरावर कळूत व हा मुद्दा जे आहे ते त्यांनी येत्या हिवाळी अधिवेशनात लोकसभेच्या तरी मांडण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.